आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. बातमी आहे माळापुडे येथून. माळापुडे येथील गावाच्या वरच्या बाजूला डोंगरातून खळखळत वाहणारा धोदानी धबधबा परिसरातील पर्यटकांचे मोठे आकर्षण बनले असून सदर धबधबा पाहण्यासाठी दररोज मोठ्या प्रमाणात पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून हा धबधबा वाहतो आहे. त्याची उंची लहान आहे पण दिसायला खूप सुंदर आहे. या ठिकाणी जाण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण नसल्याने या ठिकाणी लहान मुले शाळेच्या सुट्टी दिवशी धबधबा पाहण्यासाठी येतात. सभोवताली असणारा निसर्ग पाहताना मन सुखावून जाते. धबधब्याच्या जवळून जाणाऱ्या ओढ्याच्या पाण्याचा आवाज कानावर पडताच बरकी येथील तापेरा धबधब्याची आठवण येते. अशा या मिनी धबधब्याला आवर्जून भेट देण्यासाठी परिसरातील ग्रामस्थांनी येणाऱ्या पर्यटकांच्यासाठी अनेक सेवा सुविधा उपलब्ध केल्या आहेत. येणाऱ्या पर्यटकांनी सदर धबधब्याचा व परिसराचा निसर्गाचा योग्य वापर करावा, तेथील सौंदर्य जतन करावे असे आवाहन पत्रकार विलास पाटील व तानाजीराव पाटील यांनी पर्यटकांना केले आहे. धबधबा पाहण्यासाठी आपण कोल्हापूर, कळे, भोगाव, माळापुडे तसेच मलकापूर, मांजरे, करंजफेन, माळापुडे मार्ग प्रवास करू शकता. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी विनोद शिंगे.